तर हॅलो फ्रेंड्स, आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू बघा.
SHUBHJAL CREATION या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
तर हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आता श्रावण चालू होतोय आणि आषाढ महिन्याचे एक दोन दिवसच बाकी राहिले, त्यात आज एकादशी देखील आहे. काल संडे होता आणि काल आमच्याकडे एक छानसा असा बेत बनला, तर तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मिस्टर बनवत होते ऑमलेट आणि मला ऑमलेट खूप आवडतं. शक्यतो आमच्या घरामध्ये नॉनव्हेज मी जास्त करून खात नाही. मी आणि दादू नॉनव्हेज आम्हाला जास्त आवडत नाही. मिस्टर आणि माऊ दोघांनाच नॉनव्हेज आवडतं, त्यामुळे मग कधीतरी दोन तीन महिन्यांतून म्हणा किंवा सहा महिन्यांतून व बनत असतं नॉनव्हेज, जास्त नाही बनत. कधी माऊला खाऊ वाटलं तर बिर्याणी वगैरे ती खात असते चिकन, आणि मला चिकन मटन असं काही आवडत नाही. मी खाल्लं तर फक्त ऑमलेट किंवा मग उकडलेली अंडी खाते. तर काल खूप दिवसांतून आम्ही ऑमलेट बनवलेले होते आणि जेव्हा केव्हा मला ऑमलेट खायचं असतं तेव्हा मिस्टरच बनवतात, कारण मला त्यांच्या हातचं आवडतं. तर स्वतःनी काही पदार्थ बनवला तर शक्यतो मला तो नॉनव्हेजचा पदार्थ खाऊशी वाटत नाही, म्हणून मग शक्यतो ऑमलेट जेव्हा बनवायचे असले तेव्हा मी बनवतच नाही, मिस्टरच बनवतात. तर इथे ते ऑमलेट बनवत होते आणि पाव देखील अशी व्यवस्थित मिरची वगैरे लावून फ्राय केलेले होते. आणि माऊचं इथं चालू आहे जेवण करण्याचं काम. इथे एकामागून एक ऑमलेट बनतंय आणि गरम गरम आम्ही त्यावरती ताव मारतोय. आणि असं असतं ना की महिन्यातून एखादा दिवस तरी आपल्या लेडीजला कुणीतरी आयतं ताट द्यावं खायला, असं प्रत्येकीला वाटत असतं. तर मला देखील तसंच फिलिंग येत होतं की आज मला स्वयंपाकाला सुट्टी आणि कुणीतरी आपल्याला आपल्या आवडीचं आयतं खायला देतंय, तर खूप भारी वाटतं अशा वेळेस. तर इथे मस्त असं ऑमलेट बनतंय, तुम्ही बघू शकता. आता ही मिस्टरांची पद्धत आहे, ते काय काय टाकता काय काय नाही ते तर तुम्हाला मी व्हिडिओत पुढे दाखवणारच आहे. मी जेव्हा बनवते मुलांसाठी त्यावेळेस एकदम सिंपल मिरची किंवा मीठच वापरते, जास्त काही मी पदार्थ त्यामध्ये टाकत नाही, पण ते खूप सर्व काही मसाले टाकत असतात आणि खायला देखील छान लागतं. तर इथे ऑमलेट बनवत होते ते आणि मी व्हिडिओ शूटिंगचं काम करत होते. मज्जा वाटते कधी कधी असं आयतं कुणीतरी आपल्याला खायला देतंय, Diserve करतो आपण Ledies महिन्यातून एखाद्या दिवस तरी. कारण कधी कधी असं वाटतंच ना की स्वयंपाक करायला नको, कंटाळा आलाय, तर कुणीतरी आपल्याला द्यावं, तर सेम तशीच फिलिंग येते. तर इथे बघा त्यांची रेसिपी कशी आहे. तर इथे त्यांनी एका ग्लासमध्ये एक अंड फोडून घेतलं आहे, त्यामध्ये मग ते मीठ हळद वगैरे मिरची टाकताय.
तर इथे सुरुवातीला मीठ आहे, त्यानंतर मसाल्यांमध्ये खूप काही ते टाकतात, तर हळद पावडर टाकली आहे त्यांनी, त्यानंतर धने पावडर देखील टाकली आहे, मिरची वगैरे, कांदा लसूण मसाला देखील आहे. तर कोण टाकतं यार एवढे मसाले? मी त्यांना नेहमी म्हणत असते की एवढं सर्व कोण टाकतं ऑमलेटमध्ये, तर ते बोलतात अगं ही माझी पद्धत आहे, तू खाऊन तर बघ. त्यामुळेच मग कदाचित त्यांनी बनवलेल्या ह्या पदार्थाला चव येत असेल. तर चार पाच ऑमलेट तर मी इझी खाऊन घेत असते गरमागरम, कारण थंड झाल्यानंतर ते छान नाही लागत. आणि ही रेसिपी ना तुम्ही देखील घरी बनवून बघा, एखाद्या दिवशी अशा पद्धतीने देखील ऑमलेट बनवून बघा, तुम्हाला देखील आवडेल. तर मस्तपैकी आता इथे माझं ताट ते देतील मला, ऑमलेट रेडी झाले आणि मी बघा कशी ताट पुढे करते की द्या पटकन, आता मला भूक कंट्रोल नाही होते. तर मस्तपैकी इथे मी ताटामध्ये एक ऑमलेट घेते, त्यानंतर मग जेवायला बसेल मी. ते सर्वात लास्टला जेवता, कारण ज्यावेळी ते ऑमलेट बनवत असतात ते पहिले सर्वात आधी आम्हाला सर्वांना देतात आणि मग शेवटी ते त्यांच्यासाठी बनवतात आणि मग जेवायला बसतात. तर इथे मस्तपैकी आता मी घेतलं आहे ताटामध्ये ऑमलेट आणि पाव आणि मस्त असं मी टी व्ही बघत बघत आता यावरती ताव मारणार आहे. तर नक्की तुम्ही पण बनवा अशा प्रकारे ऑमलेट. आणि आजचा व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडलेला असेल मनापासून तर एक लाईक करा, तुमच्या मित्र फ्रेंड परिवारासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप देखील करत जा. तर मी आता गरमागरम ऑमलेटचा आनंद घेते आणि तुम्ही देखील घरी बनवा. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये किंवा अशा छानशा रेसिपीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे व्हिडिओ बघत राहा. तर बाय.